आणखी एक महत्त्वाची बातमी घटना, जुन्या मुंबई पुणे महामार्गावरती अपघात झालाय. अपघातामध्ये दोन महिला ठार झाल्याचं समजतंय. चार जण गंभीर जखमी आहेत. जुन्या मुंबई महामार्गावरती खोपोलीजवळ बोरघाटामध्ये हा अपघात झालाय. या अपघातामध्ये दोन महिला जागीच ठार झाल्याचं झाल्याची माहिती मिळतीये, तर तिघ जण गंभीर जखमी आहेत. बोरघाटाकडून पुण्याकडे चाललेल्या ट्रकच्या चालकानं एच ओ सी ब्रिज जवळ अचानक ब्रेक दाबला आणि त्यामुळे ट्रकमधला ट्रकमध्ये असणारे जे लोखंडी पाईप आहेत ते बाहेर आले आणि ते मागून चाललेल्या कार आणि दुचाकीवर धडकले. या अपघातामध्ये कारमधली एक आणि दुचाकीवरील एक अशा दोन महिला ठार झाल्या, तर चौघं गंभीर जखमी आहेत. जखमींवर खोपोलीतल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हेल्प फाउंडेशनसह सर्व यंत्रणांनी मदत करून या मार्गावरची वाहतूक आता सुरळीत केली आहे.